सो नमस्कार मंडळी, मी आहे man vs wild म्हणजे रिखिल धावरे आणि माझ्यासोबत आहेत कॅमेरामॅन जोजो. तर मंडळी, आपण जाणार आहोत एका अशा,
काय झालं?
आपण समुद्रातून आलो ना, खेकडा चड्डी शिरला होता. तर मंडळी, आपण एका अशा खतरनाक भयानक जंगलात जाणार आहोत. त्या जंगलात गेलेला माणूस कधीच परत येत नाही.
ए, तिच्या आईला मी नाही काय? ए, मी नाही. ए, ए, my I, I.
ए फुकणीच्या, घाबरू नको, असा खोटा खोटा बोलायला लागतं.
मग ठीक आहे.
आणि मंडळी, तर माणसानी जंगलात कसं जायचे, माणसानी काय खायचे,
ए, आपण ते चिंचा घेतल्या ना खायला.
माणसांनी काय पियायचे, कुठे झोपायचे, कुठे मुतायचे, आपला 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 म्हणजे त्या माणसानी जिवंत कसे राहायचे हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि त्या खतरनाक जंगलाचे नाव आहे जंगल उलुलू.
आ कुठचा जंगल आहे? उलू उलू.
ए गावठी सनी देओल, जरा गब्बस. आज कॅमेरामॅन जोजो आहेस, जोजो.
सर, मी खूप नशिबान आहे की माझ्यासारख्या गरुडाला तुमच्यासारख्या पोपटासोबत, आपलं आपलं तुमच्यासारख्या गरुडासोबत माझ्यासारख्या पोपटाला जंगलात येण्याचं भाग्य मिळतंय. मी खूप धन्य झालो.
माझं आयुष्य तुला लाभो.
चे चे परत घ्या तो आशीर्वाद. तुमचं काय करायचंय आयुष्य 1.5 मिनिटाचं?
हे म्हणजे मी 1.5 मिनिटात मरणार आहे.
चला जंगलात, मग समजल. ए फुकणीच्या, जरा हलू लाव.
ए जोजो, चल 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 चल. तर मंडळी, हा बघा. तर मंडळी, हा जो फल आहे तो आपण खाऊ शकतो आणि याच्याने आपण स्वस्थ आणि तंदुरुस्त राहू शकतो.
अरे ए फुकणीच्या, हा फळ खायचा नाही आहे, मरशील गाढवा.
ये फुकणीच्या गप, तुला काय माहिती आहे?
मी स्वर्गात आलो. यमराज, यमराज, हाय जोजोराज.
मी जोजो राज नाही, मी जोजो हाय.
त्या आईला जोजो काय जो झाला मला पडलो कसं मी.
अरे फुकणीच्या, तुला मगासपासून सांगतोय तो फळ खाऊ नको खाऊ नको, तुझ्या अंगात मस्ती जाम.
असू दे जोजो, तुला नाही माहिती हे सगळं एक्सपिरियन्स करावे लागतात. तर मंडळी, अशा ठिकाणी असा प्रवास करावा लागतो, कारण जर तुम्ही आलात कधी जंगलात तर तुम्हाला राहावं आणि खाणं हे तुम्हाला स्वतः शोधावं लागेल. जे आयला या टायमात कोणाचा फोन आला? जे आयला बायकोचा फोन.
येताना पाव किलो टोमॅटो घेऊन या आणि 5 रुपयाची कोथिंबीर घेऊन या.
अगं ए बाई, तुला माहितीये मी उलुलू जंगलात आलोय, उलुलू.
हा मग येताना कढीपत्ता पण घेऊन या.
काय साली बाई आहे, हिला वाटते मी शेतात फिरताय. तर मंडळी, आपण पाहू शकतात हे कुठल्या तरी जंगली प्राण्याचे निशाण आहेत. तर मंडळी, समजा किंवा तुम्हाला कधी वाघ दिसला, रानडुक्कर दिसला, तर सर्वात आधी तुम्ही काय करणार?
चड्डीत मुतणार.
मंडळी, हा काय उत्तर देतोय हा मनुष्य? तर मंडळी, तर आपण या जंगलात आलेलो आहोत, पण आपण या जंगलात आले असून पण आम्ही या प्रवासाचा कसा आम्ही सामना केलेला आहे बघू शकतात. ए फुकणीच्या कॅमेरा नीट धर.
ए मारायची नाही सांगून ठेवतोय.
ए काय करशील, काय करशील?
हे बघ, जास्त बोललास तर तुझ्या छातीवरच्या केसांना मोद लावेन आणि मागणं अस्वल सोडेन.
तर मंडळी तुम्ही पाहू शकतात आपल्याला वाट घरी जाण्याची मिळाली आहे. चला तर मंडळी, आज तुम्हाला मी सांगतोय हा जंगलातला प्रवास किती कठीण असतो आणि याच्यात राहणं आणि खाणं पिणं म्हणजे खूप कठीण असतं. तर तुम्ही यायला परत तिथं झालो, वाट विसरलो वाटतं.
काय करत होती, काय करत होती? तुला सांगत होतो आपण इथं उगाच आलो, मी इथं उगाच आलो. चल आता परत आलो तसं जाऊ, चल.
नमस्कार मंडळी, माझं नाव प्रतिक निवाते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत व्हिडिओ हा शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.